मी सांगितलं, माझ्यामुळे कोणी येईल कोणी पडेल हा डाग माझ्यावर लावायचा नाही. मी नाराज नाही, मी खुश नाही, मी एकदम रिलॅक्सपणे निवडणूक मध्ये भाग घेणार.
तुझ्या हातात माईक असला ना, त्याच्या हातात माईक नाही म्हणून तो काही विचारतो.
माझी भूमिका जाहीर केली होती. परत सांगतो, माझा जिल्हा दौरा सुरू आहे. जिल्ह्यामध्ये माझ्या सगळ्यांशी भेटणं सुरू आहे. आज सकाळपासूनही मी पब्लिकमध्ये आहे, लोकांमध्ये आहे. लवकरच मी माझी या लोकसभेची भूमिका जाहीर करेन.
नाही, पण मुख्यमंत्री त्यासाठीच तुम वगैरे काही झाले का चर्चा?
उपवास तुमच्याकडे सोडला त्यांचा, उपवास तुमच्याकडे सोडलाय मुख्यमंत्री.
काय कशावर झाले नेमकं ते तरी आम्हाला सांगा, तुम्हाला जरी नाही सांगायचं तर.
ऐका, त्यांना ऊन वाऱ्याची चर्चा करण्यासाठी माझ्यासाठी गरज नाही. हवामान खातं, I S अधिकारी त्यांच्याकडे आहे. आज त्यांनी कौतुकाने सगळ्या कार्यकर्त्यांशी, म्हणजे इथं सगळ्या पक्ष नगरसेवक होते, इतर पक्षाचे पदाधिकारी होते, सगळ्यांशी साहेब बोलले आणि नॉर्मली बोलले. त्यामुळे असं काही नाही. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उलट मला आनंद झाला असता. एखादी गोष्ट राजकीय चर्चा झाली असती, काही ठरलं असतं तर मी त्यांना सांगायला लावलं असतं की साहेब हे ठरलं सांगा. पण जर ठरलंच नाही, माझी बॉडी लँग्वेज बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की मी फिरणार आहे आणि निर्णय घेणार आहे, तरी तुम्ही मला म्हणताय की काय झालं.
ठरलं नाही पण ठरवू शकता का?
थोडक्यात थोडक्यात
ठरवू शकता का?
लोकसभेबाबत तुम्ही काही बोलले का?
थोडक्यात बंद दाराआडची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाहीये.
लोकसभेबाबत काहीतरी म्हणले असतील ना की माझी इच्छा होती, मला नाराज केलं तुम्ही वगैरे वगैरे, काही तुमच्या आतली बोललं असेल ना तुम्ही?
थांबा, थोडक्यात बंद दाराआडची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाहीये.
हे बघा, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या घरी मुख्यमंत्री येतो याचा आनंद मला होणार.
नाही नाही नाही
आणि राहिले बंद दाराआडची चर्चा, बंद दाराआड चर्चा झालेली
चला, काय होणार नाही, चला.
पाटील साहेब, पाटील साहेब, साधा एक प्रश्न असा आहे, वगैरे काही
चर्चा जाहीर
उपवास तुमच्याकडे सोडला त्यांचा, उपवास तुमच्याकडे सोडलाय मुख्यमंत्री.
झाले का चर्चा? काय कशावर झाले नेमकं ते तरी आम्हाला सांगा, तुम्हाला जरी नाही सांगायचं तर.
ऐका, त्यांना ऊन वाऱ्याची चर्चा करण्यासाठी माझ्यासाठी गरज नाही. हवामान खातं, I S अधिकारी त्यांच्याकडे आहे. आज त्यांनी कौतुकाने सगळ्या कार्यकर्त्यांशी, म्हणजे इथं सगळ्या पक्ष नगरसेवक होते, इतर पक्षाचे पदाधिकारी होते, सगळ्यांशी साहेब बोलले आणि नॉर्मली बोलले. त्यामुळे असं काही नाही. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उलट मला आनंद झाला असता. एखादी गोष्ट राजकीय चर्चा झाली असती, काही ठरलं असतं तर मी त्यांना सांगायला लावलं असतं की साहेब हे ठरलं सांगा. पण जर ठरलंच नाही, माझी बॉडी लँग्वेज बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की मी फिरणार आहे आणि निर्णय घेणार आहे, तरी तुम्ही मला म्हणताय की काय झालं.
ठरलं नाही पण ठरवू शकता का?
थोडक्यात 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 बंद दाराआडची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाहीये.
ठरवू शकता का?
लोकसभेबाबत काहीतरी म्हणले असतील ना की माझी इच्छा होती, मला नाराज केलं तुम्ही वगैरे वगैरे, काही तुमच्या आतली बोललं असेल ना तुम्ही?
थांबा, थोडक्यात बंद दाराआडची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाहीये.
हे बघा, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या घरी मुख्यमंत्री येतो याचा आनंद मला होणार.
नाही नाही नाही
आणि राहिले बंद दाराआडची चर्चा, बंद दाराआड चर्चा झालेली
चला, काय होणार नाही, चला.
पाटील साहेब, पाटील साहेब, साधा एक प्रश्न असा आहे.
चर्चा जाहीर माझ्या लोकांशी बेईमानी झाली असती, माझ्या लोकांशी गद्दारी झाली असती ज्यांनी मला समर्थन दिलं. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, मी एक विशिष्ट चळवळ करत असताना देखील अठरा पगड जातीच्या समाजाने मला पाठिंबा दिला आणि मी जर राजकीय सौदा केला असता तर माझी किंमत शून्य झाली असती. मी परत तुम्हाला सांगतो, त्यामुळे त्यांनी यावं आणि मला लाडीगोडी लावावं असं नाही. आज मी फॉर्म काढल्यानंतर ते या ठिकाणी आलेले, याचा अर्थ असा आहे की त्यांना कुठेतरी वाटलं असेल की आपण न सांगता यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे निवडणुकीतून, त्यामुळे ते मला भेटायला आले.
नाही, पण सर्वेक्षणामध्ये तुम्ही एक नंबरवर होता असं वारंवार सांगत होते आणि त्या स्थितीमध्ये आता तुमची ताकद जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे, लोकसभेमध्ये वाढलेली आहे, तर याचा अर्थ तुम्हाला विनवणी करणं किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या पदरात टाकणं हे आले असतील असं साधा गृहीत
मी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून सांगतो, कुठल्याही आश्वासनावर चर्चा झालेली नाही आणि मी परत जबाबदारीने सांगतो, एक कौटुंबिक, एक नॉर्मल एक डिस्कशन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते चार चौघांमध्ये झालेलं आहे. आणि मी जर कुठल्या पदाला लालायत नाही, कुठल्या पदाला इच्छुक नाही, तर मग पदाचा विषय आला कुठून?
जिल्हा दौऱ्यानंतर संदीपान भुमरेंचा प्रचारात विनोद पाटील दिसतील का?
मग फायनली
मी जिल्हा दौरा झाल्यानंतर सगळ्यांशी परत संवाद साधल्यानंतर जी जनता म्हणेल, जो उमेदवार असेल तो कोणीही असेल, त्या उमेदवारासोबत मी जाहीरपणे जाईल, हे मी आज पुन्हा एकदा जबाबदारीने सांगतो.
म्हणजे अगदी मुख्यमंत्र्यांच्या विरोधातला उमेदवार सुद्धा.
दिवस खूप कमी आहेत.
हे बघा, माननीय उपमुख्यमंत्र्यांचा आदर मी का करतो, कारण सुरुवातीच्या काळापासून मी ज्या ज्यावेळेस सामाजिक प्रश्न त्यांच्याकडे घेऊन गेलो, मला कधीच त्यांनी रिकामा हात परत पाठवलं नाही. फोन केला, निर्णय घेतला, जी जी लढाई असेल त्या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळं ते मला पितृतुल्य आहे, त्यांचा आदर मी कायम करेल. आणि त्यांच्याही मोठ्या मनाचा, त्यांचाही मी मनाचा मोठेपणा जर तुम्हाला सांगायचं, ते देखील आज मला कुठल्याही आग्रही नव्हते किंवा ते देखील माझ्यावर कुठलं असं म्हणत नव्हते की विनोद तुला असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे. त्यांनी उलट माझं कौतुक केलं की तुझी भूमिका मी बघितली, तू भूमिका योग्य मांडली.
पण या गोड संबंधाचा फायदा मुख्यमंत्र्यांना होईल का?
हे बघा, मुख्यमंत्री ही फार मोठी ताकद आहे. माझ्यासारख्या किरकोळ कारकोळ कार्यकर्ते त्यांचा काय फायदा करू शकता? मी फार रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला परत एक तळमळीने सांगतो, मला सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात भूमिका मी जाहीर करणार आहे. आणि ती लोकांना भेटल्यानंतर ती कोणती भूमिका असेल, असा याचा अर्थ नाही की मी अमुकचाच करेल किंवा तमुकलाच विरोध करेल, कारण जो विकास करेल आणि लोकांना वाटेल आपला उमेदवार आहे त्याच्यासोबत मी जाईल.
काय गप्पा झाल्या का?
ओके.
ऊन वाढले वगैरे वगैरे याच्या गप्पा झाल्या, कारण पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं.
हा,
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या घरी आले होते, काय चर्चा झाली?
मान्य मुख्यमंत्री महोदय साहेबांची सदिच्छा भेट होते.
अरे यार, बूम का प्रॉब्लेम आहे यार.
या अगोदर साहेब पालकमंत्री असताना संभाजीनगरचे त्यावेळेस आले, मुख्यमंत्री असताना आले आणि आज देखील आले. आल्यानंतर माझे कुटुंब, आम्ही सर्वांनी त्यांची भेट घेतली, माझ्या सहकाऱ्यांनी भेट घेतली, जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित
बूम पुढे टाकूया आता.
अरे बूम नीचे लो ना, R N O पुढारी.
नागरिकांनी त्यांची भेट घेतली आणि साहेबांनी अनौपचारिक चर्चा त्या ठिकाणी. मला आज तुम्हाला जबाबदारीने सांगायचे की साहेबांशी आज जे सर्वांनी मिळून जे चर्चा केली राजकीय त्याच्यामध्ये, तर साहेब बोलले सगळ्यांना की विनोदला <laughs> द्यायचं होतं, परंतु ठीक आहे. तर मी त्यांना एका शब्दात सांगितलं, मी उमेदवारी आपल्याकडं मागत होतो, तो माझा अधिकार तुम्हीच दिला होता, परंतु तुम्ही निर्णय घेतला, पक्षाचे मालक तुम्ही आहात, तुम्ही जो निर्णय घेतला तुमचा निर्णय तुमचा योग्यच आहे. आणि राहिला माझा प्रश्न, तर मी कालच माझी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली आहे. मी या निवडणूक घेतलेली आहे. मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यांशी संपर्क करतो. आज देखील मी संपर्कात असताना मला आज निरोप आला की माननीय मुख्यमंत्री साहेब घरी येत आहेत, तर मी त्यांचं स्वागत केलं, आदर आतिथ्य केलं आणि जी भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांचाच हात जोडून सांगितलं, साहेब आपण निर्णय घेतला तो मला मान्य आहे, याच्यावर मला चर्चा देखील करायची नाही आहे. अशा पद्धतीने साहेब आज आले आणि आम्हाला सर्वांना भेटून गेले.
म्हणजे तुमचं राजकीय भूमिका काय असेल मग?
राजकीय भूमिका मी माझी काल मांडलेली आहे. माझा जिल्हा दौरा सुरू आहे. हा जिल्हा दौरा झाल्यानंतर आम्ही सर्वजण सहकारी बसू आणि लोकसभेमध्ये कोणासोबत जायचा हा निर्णय आम्ही घेऊ.
पण
मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, शिंदे साहेब देखील त्यांची जी भावना आज होती ही हीच भावना होती की तुला उमेदवारी मला द्यायची होती, परंतु ठीक आहे. तर मी म्हणलं साहेब तुम्ही त्याच्यावर चर्चा करूच नका, माझं त्याच्यावर कुठलाही शब्द बोलायचा नाही आहे, तुम्ही निर्णय घेतलेला आहे, तुमचा निर्णय योग्यच आहे असं आम्ही समजून त्या निर्णयावर मला चर्चा
पण मुख्यमंत्री म्हटले,
पुढे कुठलं आश्वासन दिलंय का?
तुम्हाला काही सांगितलेलं आहे का की अं, पुढच्या
मुख्यमंत्री हे म्हटले,
आश्वासन दिलंय का?
काळात तुमच्याकडे काय जबाबदारी दिली जाईल?
विधानसभा किंवा इतर?
नाही. ते जबाब हे बघा, मी काल पण सांगितलं की मला लोकसभेमध्येच जायचं होतं आणि जिल्ह्याचे प्रश्न मांडायला जायचे होते. मला जर दुसरीकडे आज जायचंच नाही तर मी दुसरी जबाबदारी त्यांना कशासाठी मागू?
शिंदे सेनेत काही प्रवेश वगैरे करणार का?
मी मी परत एकदा सांगतो की आज साहेबांनी एक कौटुंबिक भेटप्रमाणे आले. तुम्ही जर त्यांचे सगळे काही आता तुम्हाला व्हिडिओज पोस्टर्स दिसतील, एकदम निवांत बसलेले होते आणि राजकीय चर्चा त्या ठिकाणी कुठलीही झालेली नाही. कारण मी एकट्यात नाही भेटलो, सगळेजण आम्ही सोबत भेटलो, जनरल चार ठिकाणी चर्चा होती. मला कुठल्याही प्रकारे ते म्हणलेलं नाही की तो माझ्या पक्षात आहे की अमुक पद आहे. त्याचं कारण असं आहे, मी माझ्या दरवाजामध्ये स्वागत करत असताना पहिला शब्द मी वापरला, साहेब आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे, आपण माझा विचार केला, आपली तीव्र इच्छा होती परंतु काय अडचणीमुळे देऊ शकले नाही, याच्यावर मला करायचे नाही.
पण विनोद पाटील विनोद पाटील प्रचार करतील असं त्यांनी जाहीरमध्ये सांगितलं की विनोद प- पाटील.
तुमची भूमिका कधी स्पष्ट करणार तुम्ही? तुमची भूमिका?